नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडगणिताची या चॅनलमध्ये. आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिपला जी मुलं बसलेली आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, आज आपण अत्यंत महत्त्वाचा टॉपिक या ठिकाणी बघत आहोत, पदावली व अक्षरांचा वापर. त्यामधील स्वाध्याय 12.2 पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. त्यात पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा. आता या ठिकाणी आपण पदावली लिहून घेतलेली आहे आणि पुढे प्रश्न काय सांगितलेला आहे, तर ही पदावली सोडवल्यावर मिळणारे उत्तर पुढील पैकी कोणते आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला काय करायचंय बघा, पदावली सोडवायची आहे. ठीक आहे, आता जनरली विचार केला म्हणजे बॉडोमॉसच्या नियमानं जर गेलो तर पहिल्यांदा या साईडचा गुणाकार, इथं मध्ये बेरजेचं चिन्ह आहे आणि इथं गुणाकार आहे, म्हणजे हा गुणाकार हा गुणाकार करून बेरीज करणं हे असं होतं. ठीक आहे, पण तुम्हाला एक सोपी पद्धत सांगते. जर बघा इथं तुम्हाला जर समजत नसेल तर कंस टाका. कंस टाकल्यानंतर ह्या दोन गुणाकारामध्ये 15 आणि ह्या दोन गुणाकारामध्ये 15 ही संख्या काय आहे, सामायिक आहे. ठीक आहे, मग अशा वेळेला आपण काय करायचं, तर एक सिंपल म्हणजे ट्रिक म्हणू शकता याला, किंवा ही एक बेसिक पद्धत आहे. त्यातले 15 जे असतात ते बाहेर काढले तर आतमध्ये बघा इथं किती होते, 89 होते, बरोबर, अधिक इथं किती होते 11. ठीक आहे, आता बघा यामध्ये काय असणार आहे, गुणाकाराचं चिन्ह असणार आहे, कारण इथं सुद्धा 15 गुणाकाराला होतं आणि इथं सुद्धा गुणाकाराला होतं, म्हणून 15 आपण काय घातलेले आहेत, कंसाच्या बाहेर काढलेले आहेत आणि कंसामध्ये काय राहिलेले आहे तर 89 अधिक 11 राहिलेले आहेत. आता बॉडोमासच्या नियमानुसार जर गेलो आपण तर आधी आपण काय करतो तर कंस सोडवतो, म्हणून हे 15 परत एकदा तसेच राहिले, कंस सोडवला, 9 आणि 1 10, हातच्याला 1 आले, 9 आणि 1 10 म्हणजे किती आले 100, म्हणजे 89 अधिक 11 केले तर किती आले 100. ठीक आहे, आता ज्या वेळेला समोर शून्य असतात त्यावेळेला काय करायचं बघा, संख्या संख्यांचा गुणाकार करायचा, म्हणजेच काय झाले 15 एके 15 आणि शून्य किती आहे 2, म्हणून या ठिकाणी 2 शून्य दिल्या, कारण आपण आता स्कॉलरशिपला आहे त्यामुळे जेवढ्या पटकन गणित सोडवता येईल तेवढ्या पटकन गणित आपल्याला सोडवता आलं पाहिजे. ठीक आहे, पर्याय आहे का बघा त्यामध्ये, तर हो आहे. पहिला जो पर्याय आहे 1500, म्हणजे पहिल्याचं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक 1 हे असणार आहे. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न, दुसऱ्यामध्ये सुद्धा पदावली दिलेली आहे, पदावली लिहिलेली आहे, प्रश्न आहे सोडवा. ठीक आहे, आता कसा सोडवायचा तर यामध्ये सुद्धा बघा पहिल्यांदा आपण काय करतो, भागाकार करतो, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा 27 भागिले 3 अधिक 6 गुणिले 5 आहे. ठीक आहे, म्हणजेच आधी हे सोडवून घेणार आहे, 3 नव्वे 27. किती जा हे करतो ना, बरोबर. किंवा भागाकार येत नसेल तर तुम्ही पाठीमागच्या पेजवर भागाकार करा आणि मग इथं उत्तर लिहिलं तरी चालेल. 3 9 27 म्हणून इथं आपण काय लिहिले, 9 लिहिले. ठीक आहे, अधिक 6 गुणिले 5. आता काय करतो आपण, तर गुणाकार करतो, म्हणजे 6 पंचे किती झाले, 30 झाले, बरोबर आहे. आणि 30 अधिक 9 म्हणजेच किती झाले आपले, 39. आहे का बघा पर्याय, तर पर्याय क्रमांक 3 काय असणार आहे याचं उत्तर, पर्याय 3. ठीक आहे, म्हणजे दुसऱ्याचं उत्तर हे काय असणार आहे, पर्याय 3 आहे. ठीक आहे, आता तिसरा प्रश्न बघा, तर काय सांगितलेलं आहे, तर 7 गुणिले 5 वजा 2 गुणिले 3 अधिक 4 बरोबर किती हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, म्हणजे पदावलीच आपल्याला या ठिकाणी सोडवायची आहे. कशी सोडवणार, तर यामध्ये बघा आपला बॉडोमास नियम म्हणजेच कुठला, BODMAS म्हणजेच कुठला असतो सांगा, कंचे बा गु बे व, म्हणजे कंसाचे भागाकार गुणाकार बेरीज आणि नंतर काय असती वजाबाकी. म्हणजेच इंग्लिशमध्ये गेला तर bracket of division, multiplication, addition आणि सबस्ट्रॅक्शन असतं. त्यांचाच नियमाचा वापर करायचा आहे. म्हणजे पहिल्यांदा काय करायचं, कंस सोडवायचं. ठीक आहे, नंतर कंसाचा जो घात असतो किंवा एखाद्या संख्येचा घात असतो ते सोडवून घ्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं, भागाकार करायचा, नंतर गुणाकार करायचा, नंतर बेरीज आणि नंतर काय असती वजाबाकी करायची असती. ठीक आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी भागाकार नाहीये, कंस नाहीये, बरोबर आहे. म्हणजे पहिला काय करायला लागेल आपल्याला, गुणाकार करून घ्यावे लागतील. म्हणजे 7 5 35 झाले वजा 3 2 6 अधिक 4. आता काय करणार, आधी बेरीज करून घेणार, बरोबर आहे. म्हणजे 5 आणि 4 9, 3 आले वजा 6, 9 6 गेले किती राहतात बघा इथं 3 राहिले आणि हे 3, म्हणजे उत्तर किती आलेलं आहे, 33 आलेलं आहे. आहे का बघा पर्याय, तर पर्याय क्रमांक 3 जो आहे तो काय आहे, बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आपल्याला काय सांगितलेलं बघा, ही पदावली दिलेली आहे आणि चौकोनाच्या जागी कोणते चिन्ह येईल असं आपल्याला विचारलेलं आहे आणि खाली आपल्याला पर्याय दिलेले आहेत, बरोबर आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, तर दोन्ही साईडच्या पदावली ज्या आहेत त्या सोडवून घ्याव्या लागतील, बरोबर. म्हणजे इथे बघा, आता इथे पहिल्यांदा गुणाकार आहे, बरोबर आहे, म्हणून गुणाकार करून घेतला. 8 चौक 32, 3 4 1 4, 4 आणि 3 7 किंवा 18 चौक 72 असंही केलं असतं तरी चाललं असतं, वजा 6, इथं कंस तसाच ठेवूया. आता इथं भागाकार आहे म्हणून 70 गुणिले बे के बे 1 आले वजा 4. आता 72 मधनं 6 गेले तर किती राहतात आपले, 66 राहिले, बरोबर आहे. आणि या साईडला बघितलं तर इथं बघा 70 एके 70. ठीक आहे, म्हणजे 70 वजा 4 इथं आले 66. आता 70 वजा 4 म्हणजेच किती आले आपले, परत 66 आले. म्हणजे दोन्ही संख्या काय आहेत आपल्या, समान आहेत. म्हणजे इथलं जे चिन्ह येणार आहे ते काय असणार आहे, बरोबरचं चिन्ह येणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आहे तो काय आहे, बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता बघा पाचवा जो प्रश्न आहे सेम याच प्रश्नासारखा आहे, फक्त आपल्याला काय दिलेले आहेत, या पद्धतीच्या पदावली दिलेल्या आहेत आणि आपल्याला असं सांगितलेले आहे की पुढीलपैकी कोणता पर्याय अचूक आहे म्हणजे बरोबर आहे ते लिहा असं विचारलेलं आहे. तो प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे आणि आन्सर मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. जरी तुम्हाला तो सोडवायला नाही जमला तरी मला कमेंट करून सांगा की मॅडम हा प्रश्न आम्हाला जमलेला नाहीये, आम्हाला सोडवून द्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण तो प्रश्न सोडवून देऊया. ठीक आहे, जाऊया मग पुढच्या प्रश्नाकडे. पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पाचवीमध्ये तुमचे शिकत असणाऱ्या मित्रमैत्रिणींना आपले व्हिडिओ सुद्धा शेअर करा. ओके, सहावा प्रश्न बघतोय आपण. पाचवा होमवर्क साठी दिलेला आहे तुम्हाला, पुढीलपैकी कोणती संख्या हे पदावली दिलेली आहे या पदावली बरोबर आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे पदावली सोडवायचीच आहे आपल्याला थोडक्यात. आताच आपण बघितलं कंचे भागू बे व या नियमानुसार आपल्याला काय करायला लागतो, हा कंस जे आहेत ते सोडवून घ्यावे लागतात. ठीक आहे, आता कंस सोडवायला लागतात पण त्याआधी काय करायला लागतं बघा, जर कंसामध्ये बऱ्याच संख्या दिल्या असतील तर त्यामध्ये आपल्याला काय करायला लागेल, पहिल्यांदा भागाकार, गुणाकार, बेरीज आणि शेवटी वजाबाकी करून तो कंस पूर्ण मोकळा करून घ्यावा लागेल. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा भागाकार कुठे आहे, 27 भागिले 9 आहे, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला काय राहील बघा इथं 13 गुणिले 5 अधिक 3 9 त्रिक 27 म्हणून 3 आले वजा 2 भागिले 11. ठीक आहे, आता आपण भागाकार केला, आता गुणाकार करणार. 13 पाची 65 अधिक 3 वजा 2 भागिले 11. 65 अधिक 3 म्हणजेच किती झाले 68 वजा 2, अजून कंस आहेच, ठीक आहे, भागिले 11. आता 68 मधनं 2 गेले, किती राहिले बघा, 8तनं 2 गेले 6 आणि हे 6 भागिले 11. आता कंस पूर्णपणे गेलेला आहे. आता 11ने जर 66 ला भागलं तर उत्तर किती येणार आहे आपलं, 6 येणार आहे, कारण 11 सक्क 66 असतात. ठीक आहे, आता सहाव्या प्रश्नामध्ये पर्याय 6 आहे का, तर आहे, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असणार आहे सहाव्या प्रश्नाचं. आता या ठिकाणी बघितलं तर इथं बघा 115 वजा 115 म्हणजेच किती येणार आहेत, म्हणजे पहिला कंस सोडवतो म्हणजे इथं आले 0 भागिले आता 10 गुणिले 5, ठीक आहे, 0 भागिले 10 पाचे 50 आणि शून्याला कोणत्याही संख्येनं भागलं तरी उत्तर काय येणार आहे आपलं, तर शून्यच येणार आहे. इथंच आपण शून्य असे डिक्लेअर करू शकलो असतो, पण तुम्हाला समजण्यासाठी आपण या 3 स्टेप्स या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. ठीक आहे, हा होता आपला सातवा प्रश्न. याचा पर्याय आहे का शून्य? हा तर चौथा पर्याय आहे जो दिलेला आहे शून्य, म्हणजे याचं जे उत्तर असणार आहे तो काय असणार आहे, पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, आता इथंच बघा आपण आठवा प्रश्नही बघूया. आठव्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, शुक्रवारी 1150 लोक सर्कस बघायला गेले. ठीक आहे, शुक्रवारी किती लोक गेले तर 1150. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे, शनिवारी शुक्रवारच्या तिप्पट लोक सर्कस बघायला गेले. आता शनिवारी किती गेले तर ह्याच्या तिप्पट म्हणजे 3 गुणिले 1150 इतके लोक सर्कस बघायला गेले. ठीक आहे, तर या 2 दिवसात एकूण किती लोक सर्कस बघायला गेले या उदाहरणाचे उत्तर दर्शवणारी पुढील पैकी योग्य पदावली कोणती? म्हणजेच आपल्याला काय करायचं, यांची बेरीज करायची, बरोबर आहे. म्हणजे 1150 हे झाले शुक्रवारचे, अधिक इथं काय असणार आहे 3 गुणिले 1150, कारण शनिवारी जे शुक्रवारी होते त्याच्या 3 पट होते, म्हणजेच गुणिले 3 केले आपण. ठीक आहे, आता ही पदावली आहे का आपल्या ह्याच्यात पर्यायामध्ये? तर हो आहे, पर्याय क्रमांक 2 असणार आहे. ठीक आहे, आता आपण जाऊया नवव्या प्रश्नाकडे. आता नववा प्रश्न आपण बघूया, काय सांगितलेलं आहे बघा, चंदूने एका तासाला क्ष अक्षरे याप्रमाणे 5 तास, म्हणजे एका तासाला क्ष एवढी अक्षर किती केलेले 5 तास असे काम केलेलं आहे. म्हणजेच आपण काय करतो या वेळेला बघा, तर पहिल्यांदा चंदूचे काम काय केलं त्यांनी, एका तासाला क्ष एवढी अक्षर आणि किती तास काम केलं त्यांनी, 5 तास केलं. म्हणजे आपण लिहिताना आपण असं काय लिहू शकतो, 5 क्ष. म्हणजेच बघा जर आपल्याला इथं संख्या दिली असती म्हणजे एका तासाला 20 अक्षर, तर 5 तासाला किती, तर आपण काय केलं असतं 20 गुणिले 5 केलं असतं. त्याच पद्धतीने इथं काय केलं आपण 5 क्ष असं लिहिलेलं आहे. ठीक आहे, आता अलीने, दुसरा आहे तो अली, त्यानं पण काय केलं बघा, तर एका तासाला म इतकी अक्षर, तर 6 तासाला किती अक्षर छापली असतील, म्हणजे टंकलेखन केले, दोघांनी मिळून किती अक्षरांचे टंकलेखन केले असं विचारलेलं आहे. म्हणजे तिथं सुद्धा आपण काय लिहिणार, 6 म असं लिहिणार आहे. ठीक आहे, तर आता एकूण काढायची आहेत आपल्याला अक्षर, म्हणजेच आपण काय करणार आहे बघा, एकूण काढायचं असेल तर या दोघांची बेरीज करणार आहे, म्हणजे 5 क्ष अधिक 6 म, बरोबर आहे. आणि हा जो पर्याय आहे तो उत्तरात आहे का बघा, तर पर्याय क्रमांक 4 आहे, 5 क्ष अधिक 6 यम दिलेला आहे. ठीक आहे, आता पुढे जो 10वा प्रश्न आहे त्यामध्ये आपल्याला असं सांगितलेलं आहे, या पदावलीची किंमत किती, म्हणजे ही पदावली दिलेली आहे आणि त्याची किंमत आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. ठीक आहे, आता हा प्रश्न जो आहे तो तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे, कारण अशा बऱ्याच प्रकारचे प्रश्न आपले सोडवून झालेले आहेत. ठीक आहे, आणि उत्तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता पुढचा प्रश्न बघितला तर हा सुद्धा सोपा प्रश्न आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, या उदाहरणातील चौकटीत पुढीलपैकी कोणते चिन्ह येईल, म्हणजे हे जे चौकट दिलेली आहे यामध्ये कोणत्या प्रकारचं चिन्ह येईल ते आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, म्हणजेच परत एकदा कंचे भागू बे व या नियमानुसार आपल्याला सोडवावं लागेल. म्हणजेच बघा 11 त्रिक 33 अधिक 28 हा चौकट तसाच आला, इथं 33 आहे अधिक बे के बे आले, बरोबर आहे. 8 आणि 3 11, हातच्याला 1 ताले 3, हा कंस तसाच राहिला आणि इथं आले आपले 35, म्हणजे 35 ही संख्या मोठी आली, त्यामुळे काय असणार आहे हे चिन्ह उत्तर असणार आहे. आहे का बघा पर्याय, तर पर्याय क्रमांक 3 हे बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता 12वा प्रश्न आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर ही पदावली दिलेली आहे, ए बरोबर 1, बी बरोबर 5 आणि सी बरोबर 11 असल्यास किंमत किती येईल, म्हणजे या पदावलीची किंमत किती हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, ए ची किंमत किती आहे 1 अधिक बी ची किंमत किती आहे 5 गुणिले सी किती आहे 11 भागिले ए किती आहे 1. इथं बघा 1 तसाच राहिला, 11 पाचे 55 भागिले 1, 1 अधिक 55 येणार आहे, कारण 1 नी कोणत्याही संख्येला भागलं तर उत्तर काय असणार आहे तीच संख्या येते, म्हणजेच उत्तर असणार आहे आपलं 56. ठीक आहे, आहे का बघा पर्याय, तर आहे पर्याय नंबर 2 हा काय आहे बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता जाऊया शेवटच्या प्रश्नाकडे, पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे जे मित्र आहेत जे शिष्यवृत्ती देणार आहेत त्यांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही मॅथ्स सोपं जाईल. ओके, 13वा प्रश्न बघतोय, काय सांगितलंय बघा, पुढील पदावलीत चौकटीत क्रमाने कोणती योग्य चिन्ह येतील. ठीक आहे, यातला पहिला क्रमांक पर्याय आहे तो आपण लिहिलेला आहे, हा चेक करून बघूया, त्याचं नाही उत्तर आलं तर मग दुसरा पर्याय लिहून घेऊया, असं करत करत चौथ्या पर्यायापर्यंत आपल्याला जायचं आहे. ठीक आहे, आता इथं बघा 103 पहिलं चिन्ह काय आहे बेरजेचं, ठीक आहे, अधिक 91 गुणिले 2 आणि वजा 8 बरोबर 277. आता पहिल्यांदा आपण काय करतो गुणाकार करतो, म्हणून हे 103 अधिक बे के बे आणि बेनव्वे 18 वजा 8 बरोबर 277. आता या ठिकाणी बघा ह्या दोघांची बेरीज करायची आहे, 3 आणि 2 5 आले, 8 आणि 0 8 आणि हे 2 वजा 8 बरोबर 277. 15तनं 8 गेले किती राहिले 7, हातच्याला 1 दिला 7 राहिले आणि हे 2 म्हणजे 277 ला 277 आलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1च हे आपलं काय आहे बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा स्वाध्याय संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याच पद्धतीनं जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या पाचवीमध्ये शिकणाऱ्या तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या प्रकरणामध्ये, तोवर डिस्क्रिप्शनमध्ये आपले दिलेले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.